दिवसाची सुरुवातच आज 9 वाजता झाली, कारण यांना सेकंड असल्यामुळे मी पण थोडीशी उशिराच उठते. लगेच आवरून आम्ही निघालो चौकात, कारण आम्हाला थोडासा किराणा घ्यायचा होता. त्याआधी खूप जास्त भूक लागली होती, वडापाव खावा म्हटलं, वडापाव खाल्ला, कारण घरी स्वयंपाक काय मी केलाच नव्हता. मॉलमध्ये गेल्यानंतर जो काय किराणा घ्यायचा होता तो घेतला, जास्त काही घ्यायचं नव्हतं, थोडंफारच सामान घ्यायचं होतं. आपण किराणा स्टोअरमधून जर किराणा आणला तर आपण लिस्ट करून घेऊन जातो आणि जे लिस्टमध्ये लिहिले तेवढंच घेऊन येतो. मॉलमध्ये गेलं की एक्स्ट्रा काही दिसलं की ते पण घेऊन येतो. आल्यावर घरातली कामं आवरायला घेतली, खूपच जास्त पसारा होता आणि मी दिवसातून 4 वेळा घर झाडते, तरी पण घरात माती एवढी होते ना की काय सांगू तुम्हाला. हे बेसिंग ना मी रोज घासते, एक दिवस जरी नाही घासलं तर एवढं घाण दिसतं ना ते, आणि असं वाटतं आज नको घासायला, नाही घासलं तर दुसऱ्या दिवशी परत तेवढंच खराब दिसतं, त्यापेक्षा घासलेलंच बरं. तर 4 वाजता थोडंसं प्लॉटिंगवरती फिरायला गेले, घरी बसून कंटाळा येतो. नंतर संध्याकाळी दूध घेऊन आले आणि चपाती काय मला आवडत नाही म्हणून मी संध्याकाळी भाकर केली होती. आणि मी नगरची असल्यामुळे आमच्या इकडे अशीच तवा भरून भाकर करतात, एका भाकरीतच पाहुण्यांचं पोट भरलं पाहिजे. 2 दिवसाच्या कपड्याच्या घड्या घालायच्या राहिल्या होत्या, त्या घातल्यानंतर संध्याकाळचं जेवण केलं. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.